नमस्कार, मी सुनीता Burkul, Cooking with Sunita Burkul या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्तपैकी असं पनीर मटर करतोय, ते बी रेस्टॉरंट स्टाईल. खूप छान टेस्टी बनतं आणि मेन म्हणजे ते आपण जे मसाले वापरले ते ना ते घरातलेच आहे, बाहेरचे अजिबात नाही आणायचे, तरी पण एकदम रेस्टॉरंट स्टाईल चव येते त्या भाजीला. चला तर मग सुरुवात करू. हे बघा, आता आपण आहे ना मटर पनीर करतोय आज. त्याच्यासाठी मी इथे पनीर घेतलेलं आहे. हे अर्धा पाव आहे, सॉरी एक पाव पनीर घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा वाटी मटार घेतलेले आहे. हे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 2 टोमॅटो ते छोटे ते घेतलेले, एक घेतला तरी चालेल मोठा असला तर. इथे काजूचे पेस्ट करण्यासाठी मी इथे काजू भिजत घातलेले साधारण 1 तास पहिले. तर इथे मी धना पावडर घेतलेली, गरम मसाला, हळद, लाल तिखट, अद्रक लसणाची पेस्ट, जिरं आणि आपल्याला लागेल 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि थोडेसे लसूण. लसूण हा माझा घरचा आहे, त्यामुळे छोटा होता तर मी असे 5-6 पाकळ्या जास्त घेतलेले आहे. मीठ चवीनुसार आणि कसुरी मेथी आणि आपल्याला लागेल फ्रेश क्रीम आणि हे लागेल चवीनुसार मीठ. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये काजूचे तुकडे, हे काजू घालायचे भिजलेले, याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण आहे ना टोमॅटोची प्युरी करून घेऊ. मी इथे 2 छोटे टोमॅटो घेतलेले होते, तुम्ही एक मोठा घेतला तरी चालेल. इथे लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट तयार करून घेऊ. हे बघा, काजू आणि आपली टोमॅटोची प्युरी मस्त झालेली आहे. ते आता पुढची तयारी करू. तर इथे मी तेल घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला, जेणेकरून आपले जे पनीर आहेत ना ते थोडे चव देतील. मग इथे मी पनीर तळून घेते. तुम्हाला जर नसेल तळायचे, नाही तळले तरी चालतील, पण चव छान येते तळल्यावर. आणि पनीर घेताना ना असे काप करताना कधी पण असे चौकोनी काप करा, असे लांब करतात ना ते नका करू, म्हणजे मग आपण हे जे भाजीमध्ये मिक्स करतो ना त्यावेळेस मग ते तुटत नाही. हे बघा, छान पनीर इथे तळल्या गेलेलं आहे. हे बघा, अजिबात चिपकलं नाही. इथं तर मी याची कढई वापरली तरी पण चिपकलं नाही बघा. तर एका डिशमध्ये काढून घेते मी.
पनीर तळून घेतलं ना छान चव लागते. आणि कधी पण आहे ना डेअरीचं पनीर घ्यायचं. मी मागे पण सांगितलं होतं, बिर्याणी केली आपण त्यावेळेस, की डेअरीचं घ्यायचं, पॅकेटचं पनीर कधीच वापरायचं नाही. त्याच्याने ना मासं चिवी होतं किंवा कडक होतं पनीर. हे बघा छान तळले गेले. आता इथे त्याच तेलामध्ये मी आता भाजी करणार आहे. त्याच्यामध्ये आता आपण जिरं टाकायचं, 1 छोटा चमचा आलं लसणाची पेस्ट आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा. तुम्ही इथे किसून पण घेऊ शकता, फक्त मिक्सरला बारीक नाही करायचा, त्याची पेस्ट नाही तयार करायची आपल्याला. तर बारीक चिरून घ्यायचा एकदम. आता छान आपण परतून घेऊ. हे बघा इथे आहे ना कांदा छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. इथे मी लाल तिखट टाकते. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, हे कलरचं आहे त्यामुळे मी 2 चमचे घेतलेले आहेत. इथे थोडासा मसाला राहू देते वरतून टाकायला आपल्याला. इथे तुमचा साठवणीचा मसाला जो असेल तो घ्यायचा. धना पावडर घेतलेली आहे 1 चमचा, हळद अर्धा चमचा आणि इथे आपल्याला कसुरी मेथी घ्यायची आहे. ती अशी छान चोळून टाकायची हातावर. यामध्ये थोडं पाणी टाकायचं आपल्याला, एकदम थोडं, जेणेकरून आपले मसाले जळणार नाही. आता हे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत मस्त परतवून घ्यायचं आपल्याला. हे झाकण ठेवते मी, 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. हे बघा आता आपण हे झाकण काढून घेऊ. तर यामध्ये आपल्याला टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. हे बघा ती पण छान परतवून घ्यायची आहे. एक 5 ते 6 मिनिटं छान परतवून घ्यायची. हे बघा मस्त तेल पण सुटलं त्याला. आता आपण यामध्ये वाटाणे टाकू, परतवून घ्यायचं छान. आता वाटाणे टाकून आपण एक 5 मिनिटं झाकून ठेवू पुन्हा, म्हणजे वाटाणे पण छान सॉफ्ट होतील.
हे बघा, छान मस्त झालेले आहे. अजिबात खाली चिपकत नाही, काही नाही, मस्त होतात. तर यामध्ये आपण काजूची पेस्ट टाकू. मिक्स करून घ्यायचं. काजूची पेस्ट अशी नंतर टाकली कारण काजू आहेत ना लवकर शिजतात. तर आपण यामध्ये टाकतोय गरम पाणी. गरम पाणीच टाकायचं. इथे मी 2 वाटी घेतलेले आहे गरम पाणी. तुम्हाला पाहिजे तसे ग्रेव्हीनुसार टाका तुम्ही, कितपत तुम्हाला पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार. पण ही भाजी आहे ना जास्त ग्रेव्हीवाली नसते. थोडी टाकते मी अजून, पाणी पूर्ण लागेल आपल्याला. त्याला छान उकळी येऊ देऊ. हे बघा, छान उकळी आलेली आहे. तुम्ही जर मटार बटाटे जर करणार असाल ना तर ते पण अशाच पद्धतीने करतात. हे बघा, आता आपण याच्यामध्ये पनीर टाकतोय. तर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ आपण पहिले पण टाकलं होतं, त्यानुसार टाकायचं. तर आपण याच्यामध्ये हे जे आहे ना फ्रेश क्रीम ते टाकायचं आहे. पण त्याच्या आधी आपण हा जो मसाला ठेवलेला होता ना तो टाकून घ्यायचा आहे. आता फ्रेश क्रीम टाकायची. हे बघा, इथे मी 2 ते 3 चमचे टाकते. मिक्स करून घेऊ. क्रीम टाकल्यामुळे ना हे बघा असा कलर येतो त्याचा, एकदम परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल असते तशी बनते मग. आता याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकू. हे बघा, तर इथे आपली भाजी तयार आहे. बघा काय मस्त झालेली भाजी. तिचा सुगंध तर इतका छान येतोय ना, पूर्ण घरभर पसरलेला आहे. खूप छान टेस्टी झालेली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही पण. हे बघा, खरंच सांगते, तुम्ही नक्की करून बघा बरं काही भाजी, एक नंबर लागते, सगळ्यांना आवडेल घरामध्ये, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. आणि आपल्या घरात असलेल्या साहित्यापासूनच आपण हे केलेली आहे, बाहेरचे मसाले वगैरे काही न आणता. बघा किती छान मस्त झालेली भाजी. हे बघा, हे बघा जवळून दाखवते बघा तुम्हाला, खूप छान टेस्टी झाली. आता आपण याच्यावर थोडेसे क्रीम टाकू. बघा इथे आपली मस्त छान अशी मटर पनीर बनवून तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी झालेली आहे. आपण अजिबात बाजारचं मसाले वगैरे काही न वापरता आपण ही बनवून तयार केलेली आहे. खूप छान टेस्टी लागते. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे इथे आपण पनीर तळण्यापासून ते ग्रेव्ही करण्यापर्यंत सगळं मी तुम्हाला डिटेल दाखवलेलं आहे. अजिबात स्किप नका करू, म्हणजे तुमची पण ही मटर पनीर खूप छान टेस्टी बनेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आपण तूप नाही वापरलंय. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तूप पण वापरू शकता फोडणीमध्ये, खूप त्याची पण चव एकदम मस्त येते, तुपाने पण छान चव लागते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हसत राहा, खेळत राहा आणि अशाच नवनवीन रेसिपी बनवत राहा. तोपर्यंत नमस्कार.